आज आपण बनवणार आहोत भरलेली वांगी. एकदम चटपटीत असं हे भरलेलं वांग आपण आज बनवणार आहोत. एकदम कमी मसाल्यामध्ये, म्हणजेच घरच्या मसाल्यामध्ये आपण हे बनवणार आहोत. तर चला मग सुरुवात करूया वांग बनवायला. तर मी इथं पाच ते सहा वांगी घेतलेली आहेत. तर आपण त्यासाठी मसाले बघूया. इथं मी एकदम छोटी वाटी खोबरं घेतलेलं आहे आणि शेंगदाणे दोन ते तीन चमचे. हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आपण जेवढे वांगी बनवणार आहोत त्यानुसार आपल्याला मसाला कमी जास्त लागू शकतो. इथं मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. तर आता त्याच तव्यामध्ये आपण खोबरं पण थोडं भाजून घेणार आहोत. हे आपण दोन्ही पण भाजून थोडंसं हे थंड करून घेऊया. आता आपल्याला शेंगदाणे थोडे जाडसरच वाटून घ्यायचे आहेत. तुम्ही खलबत्त्यात वाटले तरी चालेल. आणि आपण खोबरं पण तसंच वाटून घेणार आहोत. आपण खोबऱ्यामध्ये आलं, लसूण आणि कोथिंबीर घालून ह्याचं पाणी न घालता वाटण करून घेऊया. आता मी इथं वाटण करून घेतले. यामध्ये आपण मसाले घालूया. अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धने जिरे पूड, एक चमचा लाल मिर्च पावडर, एक चमचा कांदा लसूण मसाला. चवीनुसार आपण मीठ घालायचं आहे ह्यामध्ये. आता हे आपण हाताने एकदम व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सगळे मसाले एकसारखे आपण करून घेऊया मिक्स. इथं मी सगळे मसाले मिक्स करून घेतलेले आहेत. तर आता आपण वांगी चिरून घेऊया. वांगी आपण करतानाच मसाला तयार करूनच वांगी चिरायची, नाहीतर काळी पडतात. तर हे आपण बाजूचे सगळे देठ कापून दोन वांग्याचे मधूनच दोन भाग करून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला ह्यामध्ये मसाला भरता येईल. असेच आपल्याला सगळे वांग्याचे काप करून घ्यायचे आहेत. मी इथं सगळ्या वांग्यांचे काप करून घेतलेले आहेत. तर आता आपण ह्यामध्ये मसाला भरून घेऊया. आपल्याला ह्या मसाला वांग्यामध्ये सगळा मसाला बसेल एवढा हाताने दाबून असा भरून घ्यायचा आहे. वांग्यामध्ये मसाला भरल्यानंतर एक्स्ट्राचा मसाला आपण हाताने पुसून काढूया आणि आपण अशीच सगळी वांगी भरून घ्यायची आहेत. मी इथं सगळी वांगी तशीच भरून घेतलेली आहे आणि आपला राहिलेला मसालासुद्धा आपण ग्रेव्हीमध्ये यूज करणार आहोत. आता आपण करायला घेऊया. तर मी इथं एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल आपल्याला थोडं गरम करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आता आपण राहिलेला मसाला घालून घेऊया.
ह्यामध्ये आपण ऑलरेडी सगळे मसाले घातलेले आहेत, त्यामुळे इथं वरून आपल्याला एक्स्ट्रा दुसरे मसाले घालायची गरज नाही आहे. हे आपण थोडं भाजून घेऊया आणि ह्यामध्ये मी थोडं कलरसाठी कश्मीरी लाल मिर्च घालते अर्धा चमचा, तुम्ही स्किप केलं तरी चालेल. हे आपण चांगलं भाजून घेऊया दोन ते तीन मिनटं. आता ह्यामध्ये आपण थोडं पाणी घालून पुन्हा एकदा मसाले आपण चांगले भाजून घेऊया. पाणी घातल्यामुळे आपले मसाले चांगले भाजले पण जातील आणि खाली लागणार पण नाही. हे आपण दोन ते तीन मिनटं चांगलं भाजून घेऊया मसाले. आता आपले मसाले भाजून झालेले आहेत, तर आता ह्यामध्ये आपण पाणी ॲड करायचं आहे. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही हवी असेल त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. मी इथे एकदम सुकं बनवते, त्यामुळे पाणी मी जास्त वापरलेलं नाही आहे. इथं आपल्याला एक ते दीड ग्लासच पाणी घालायचं आहे. आता ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. आपण सुरुवातीला मसाल्यामध्ये मीठ वापरलेलं, त्यामुळे आपण टेस्ट करूनच मीठ यूज करा. आता हे आपण झाकून ह्याला दहा मिनिटासाठी चांगलं कमी गॅसवर शिजवून घेणार आहोत. दहा मिनिटांनंतर आपलं वांग आता ऐंशी ते नव्वद टक्के चांगलं शिजलेलं आहे. तर आपण आता थोडं पलटी करून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने पण आपल्याला हे वांग दहा मिनिटासाठी शिजवून घ्यायचं आहे. आपल्याला हे वांग हलक्या हातानेच पलटी करून घ्यायचं आहे. आता हे आपण पुन्हा झाकून ठेवूया आणि दहा मिनिटं शिजवून घेऊया. इथं वांग चांगलं शिजलेलं आहे, आपण चेक करून घेऊया. इथं वांग शिजलेलं आहे आता. तर आता आपण गॅस बंद करूया. वरून इथं कोथिंबीर घालून घेऊया. आता तुम्ही ही भाजी टिफिनसाठी किंवा घरी खाण्यासाठी सुद्धा सर्व करू शकता. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you.